अपहरण झालेल्या अल्पवयीन लेकीसाठी बापाने प्रशासनापुढे उंबरठे झिजवले. दिरंगाई अन न्याय मिळत नसल्याने अखेर तेही हरले. गेल्या ऑगस्ट महिन्यात एका आदिवासी अल्पवयीन मुलीला काही अज्ञातांनी दिवसाढवळ्या अपहरण करून घेऊन गेले होते. त्या अल्पवयीन मुलीच्या काकांना काही जणांनी चांचे, तालुका शिरपूर येथे तुमची मुलगी आहे असे खोटे सांगून बोलवले आणि त्यानंतर त्यांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली होती. त्यानंतर ते प्रकरण उजेडात येताच प्रकरणातील आरोपींचा आणि अल्पवयीन मुलीचा लवकरात लवकर शोध घेऊन अल्पवयीन मुलीच्या परिवाराला न्याय मिळवून देऊ असे आश्वासन यावेळी पोलीस प्रशासनाने दिले होते. परंतु त्यानंतर अल्पवयीन मुलीच्या पालकांवर आरोपीच्या परिवाराकडून चाकूने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेला आज चार पाच महिने होऊन देखील अल्पवयीन मुलीचा शोध घेऊन आरोपींवर प्रशासनाकडून कुठलीही प्रकारची कार्यवाही केली गेली नाही. या सर्व जाचाला कंटाळून आणि प्रशासनाकडून न्याय मिळत नसल्याने अल्पवयीन मुलीचे पालक कैलास आत्माराम सौंदाणे यांनी आज टोकाचे पाऊल उचलले आहे. अक्कडसे, तालुका शिंदखेडा येथे त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. दरम्यान या घटनेमुळे सर्व स्तरातून आता रोष व्यक्त होत आहे. त्यामुळे या प्रकरणातील प्रशासकीय दिरंगाई आणि न्याय व्यवस्था कुचकामी ठरली आहे का, असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय.